नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. जसं की मी तुम्हाला काल सांगितले होते की आजपासून मी गुरुचरित्राचे पारायण करणार आहे. तर सकाळी मी आज 3 वाजताच उठले होते, पाणी गरम करायला ठेवले आणि आंघोळ करून घेतली. आंघोळ झाल्यानंतर म्हणजे आंघोळ करताना मी केस वगैरे स्वच्छ धुवून घेतले. आपल्याला आज पारायणाचा पहिला दिवस आहे, त्यामुळे केस धुवायचे आहेत. आणि सकाळी मी चहा बनवायला ठेवला, आंघोळ झाल्यानंतर चहा बनवायला ठेवला आणि दुसरीकडे घरातील झाडू मारायला सुरुवात केली. झाडू मारत असताना झाडू मारून झाल्यानंतर मी लादी पुसण्यासाठी घेतली. आता लादी पुसण्याच्या पाण्यामध्ये आपल्याला मीठ, हळद आणि फिनाईल टाकायचं आहे. मीठ आणि हळदीमुळे काय होतं, घरातील जी निगेटिव्हिटी आहे ती कमी होण्यास मदत होते. त्यामुळे ह्याच्यामध्ये हे टाकून घ्यायचं आहे आणि लादी स्वच्छ पुसून घेतली. नंतर काय करायचं, लादी स्वच्छ पुसल्यानंतर हातपाय स्वच्छ धुवायचेत आणि आपण देवपूजा करायची आहे. आता देवपूजा करताना <clears throat> स्वामींनाही देवपूजेमध्ये स्नान घालायचे आहे. नंतर काय करायचं आहे, अशा पद्धतीने देवपूजा झाल्यानंतर एक पाट घ्यायचा आहे. पाट किंवा चौरंग तुम्ही घेऊ शकता. त्याच्यावर वस्त्र टाकायचं आहे. शक्यतो लाल नाही तर पिवळं वस्त्र घ्यायचं आहे. पण आता माझ्याकडे ह्या कलर्स अवेलेबल होते म्हणून मी हे घेतले. थोड्याशा अक्षता टाकून हळदी कुंकू लावून घ्यायचं आहे आणि त्याच्यावर आपल्याला गुरुचरित्राचा ग्रंथ ठेवायचा आहे. आता गुरुचरित्राचा ग्रंथ ठेवल्यानंतर काय करायचं आहे, दोन्ही हात आपल्याला गुरुचरित्रावर ठेवून आपल्या मनातील संकल्प 3 वेळा म्हणायचा आहे आणि हातावर थोडेसे अक्षता आणि पाणी घेऊन जमिनीवर सोडायचे आहेत. अशा पद्धतीने गुरुचरित्राची सुरुवात करायची आहे. आणि गुरुचरित्राचे पुस्तक सुरुवातीला एक माळ स्वामींचा जप आणि एक माळ गायत्री मातेंचा जप करायचा आहे. आणि नंतर आपल्याला अथर्वशीर्ष म्हणजे स्तवन आणि स्वामी स्तवन म्हणून आपल्या गुरुचरित्राला सुरुवात करायची आहे. तर पहिल्या दिवशी 1 ते 9 एवढे अध्याय होते. मी एका जागेवरून न उठता 9 अध्याय वाचले आणि गुरुचरित्राचं जे पारायण आहे त्या पहिल्या दिवसाची सुरुवात केली. नंतर आरती वगैरे केली. सकाळची भूपाळी आरती ही सकाळी 8ची असते. ती जमली नाही तर तुम्ही संध्याकाळी आपली जी 6:30ची असते आरती तीही करू शकता. आणि नैवेद्य दाखवताना आपण जे जेवणार आहोत तेच त्याच नैवेद्य स्वामींना दाखवायचं आहे. आणि गुरुचरित्राच्या पारायणाच्या वेळेस मी तुम्हाला सांगितलेलं नैवेद्य बनवताना कांदा आणि लसूण विरहित फक्त नैवेद्य बनवायचा आहे, बाकी काही नियम आणि अटी नाही आहेत. आणि एक धान्य कोणताही पदार्थ आपल्याला खायचा आहे. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला, काही शंका असतील तर कमेंट करा. धन्यवाद.